मराठा आरक्षण आंदोलनाला मोठं यश मिळालंय. आझाद मैदानावर सुरू असलेलं मनोज जरांगे पाटलांचं आमरण उपोषण अखेर संपुष्टात आलंय. राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्यानंतर हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठवाड्यातील मराठ्यांना तर सातारा गॅझेटच्या आधारे पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. हा निर्णायक तोडगा निघाल्यानंतर आझाद मैदानावर जल्लोषाचा माहोल होता. गुलाल, घोषणाबाजी आणि उत्साहाच्या वातावरणात मराठा समाजाने आनंद व्यक्त केला.
अनेक दिवसांपासून संघर्षाचा लढा हा चालू होता आणि आज लढ्याला आज कुठेतरी यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता स्वारगेट स्वारगेटमधील जो जयदेव चौक आहे या चौकामध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की कशा पद्धतीने मराठा समाजातील ज्या व्यक्ती आहेत ज्यांनी रात्रंदिवस करून समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे आणि त्या प्रबोधनाच्या माध्यमातून आज कुठेतरी साखर खाण्याची वेळ आलेली आहे. हा गोड दिवस आहे, नेमकं त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच संघर्ष हा जीवनामध्ये प्रत्येकाचा असतो, समाजामध्ये असतो आणि त्या संघर्षामध्ये आपल्याला काहीतरी मिळत असतं आणि अजून काहीतरी मिळवायचं असतं. तर हा जो लढा गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष चालू आहे, याच्यामध याच्यामधून आज काय झालेलं आहे की नि निजामाच्या काळातलं जे मराठवाड्यामधले जे लोक आहेत की त्यांच्याकडे कुणबीच्या नोंदी फार कमी सापडतात. तर त्याचं कारण काय आहे की सरकारला जे रेकॉर्ड दिले निजामाच्या काळातलं ते सरकारकडे सापडत नाही किंवा सरकारच्या जे प्रतिनिधी होते त्यावेळचे तर त्यांच्या म्हणजे नजर चुकीमुळं म्हणा किंवा गहाळपणामुळं आज ह्या समाजाला काही यातना भोगावं लागत आहेत. आणि सरकारला आमचं हेच विनंती आहे की आजचा जो काही त्यांनी जी आर काढला आहे तर त्या जी आरच्या माध्यमातून गावोगावच्या ज्या काही नोंदी आहेत, लोकसंख्या आहे, तर त्या लोकसंख्येच्या नातेवाईक किंवा जे कोणी असतील त्यांच्याकडनं हमीपत्र घेऊन किंवा काय सरकार नियम काढेल तर त्याच्या माध्यमातून ते कुणबीच्या नोंदी त्या देणार आहेत असं सरकार म्हणतंय. तर आमचं त्यांना हेच सांगणं आहे की विश्वास पाटील यांनी खूप अभ्यास केलेला आहे याच्यावरती. तर विश्वास पाटलांना या समितीमध्ये घ्यावं, शिंदे समितीमध्ये, शिंदे समितीला वाढ दिलेली आहे ना, तर एक मेंबर घ्यावं. विश्वास पाटील हे सनदी अधिकारी आहेत, त्यांच्यापाशी खूप रेकॉर्ड आहे, त्या अख्ख्या भारतातलं त्यांनी रेकॉर्ड काढलेला आहे आणि मग त्या रेकॉर्डचा निश्चित फायदा होईल आणि समाजाला न्याय मिळू शकतो.
नेमक्या कुठल्या मागण्या होत्या आपल्या आणि आता कुठल्या मागण्यांची पूर्तता झालेली?
यामध्ये अनेक आठ प्रकारच्या मागण्या होत्या. त्यामध्ये एक तर पहिली गोष्ट ओबीसीमधनं आरक्षण, दुसरं अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या झाल्या त्या अठ्ठावन्न लाख नोंदींचा जो काय लोकांना व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्यामध्ये अडथळा येत होता तो एक पॉईंट होता. परत जे हुतात्मा झाले मधल्या काळामध्ये मराठा संघर्षामध्ये त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत आणि शासकीय नोकऱ्या मिळाव्यात हा एक होता. अशा आठ प्रकारच्या त्याच्या मागण्या होत्या. तर त्या आठपैकी त्यांनी सहा मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जे लोक हुतात्मा झाले त्यांना आर्थिक मदतीची पंधरा कोटीची तरतूद केली. परत जे शासकीय नोकऱ्या होत्या तर त्यात जरांगे पाटलांचं म्हणणं होतं की त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना मिळाव्यात ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या मान्य झाल्या. अठ्ठावन्न लाख नोंदींचा सुद्धा जे आहे त्यांचं ताबडतोब सर्टिफिकेट, त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपडेटपर्यंत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत त्यांना देण्यात यावं. त्याच्याकरता जी पैशाची मागणी होत होती ती पैशाची मागणी न होता त्यांना ते ताबडतोब इश्यू व्हावं ही मागणी होती. त्यात अशा ह्या सगळ्या सहा मागण्या त्यांनी मान्य केल्या. त्या पद्धतीचा जी आर आजच्या आज निघालेला आहे. आत्ता आता राहिल्या दोन मागण्या, तर त्या म्हणजे एक निजामांच्या ज्या काय नोंदी होत्या जुन्या मराठवाड्यातल्या असतील किंवा पश्चिम पूर्ण महाराष्ट्रातल्या असतील किंवा सातार गॅजेट असेल, तर ह्या ज्या आहेत तर ह्याच्या दोन्हीचं एकत्रीकरण करून जो मराठा समाज आहे तर पश्चिम महाराष्ट्रातला जो समाज आहे तो सातार गॅजेटमध्ये तो पूर्णत्वास बसेल, पण मराठवाड्याचा जो आहे निजामांचा गॅजेट त्यामध्ये मराठ्यांच्या मराठवाड्यातल्या ज्या नोंदी आहेत त्याच्या त्याची तयारी चालू केलेली आहे सरकारने आणि याबद्दल आम्ही अत्यंत आनंदी आहोत. त्याबद्दल.
आपण पाहतो की कशा पद्धतीने सातत्याने या संघर्षामध्ये हे कार्यकर्ते लढा देत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमका काय भावना आहे आणि हा गोड दिवस आता तुमच्या समोर येतोय, त्यानिमित्त काय सांगा?
काय झालं होतं, बऱ्याच वर्षापासून ही मागणी सर्व समाज करत होता, परंतु काही रेकॉर्ड जे काही उपलब्ध करायचे होते, आता ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या याचाच अर्थ त्या नोंदी होत्या ना, परंतु ते मागणी केल्यानंतर सुद्धा मिळत नव्हतं. याचाच अर्थ जाणीवपूर्वक समाजाला या लाभापासून वंचित ठेवलेलं होतं. गेल्या वर्षी सुद्धा आपण वाशीला जेव्हा सर्व समाजाचा लढा घेऊन गेलो होतो त्यावेळेस त्या मुख्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं होतं, परंतु त्या पत्राचं जर जी आरमध्ये रूपांतर केलं असतं तर गेल्या वर्षीच्या शैक्षणिक वर्षात त्या मुलांना फायदा झाला असता. माझं आजही मी म्हणणं की त्याच वेळेस ते दिलं असतं तर ते मुलं
कुठेतरी आज या लढ्याला यश आल्याचं मिळतं.
शंभर टक्के यश आले. आणि हे यश येत असताना अडथळे पण निर्माण केले, ते तुम्ही बघितलं असेल पाच दिवसापासून. आमच्या समाजाचे गोरगरीब मुलं आम्ही इथून पाठवले होते, गेले होते आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही इथून भाकऱ्या पाठवल्या. आमच्या आई बहिणीने आमच्या घरामध्ये गणपती, लक्ष्मी या गौरी गणपतीचा सण असताना घरी सणवार न करता आपली लेकरं तिकडे पाठवली होती. समाजाची ही भावना त्यांच्या लक्षात यायला खूप वेळ लागला. तशा पद्धतीने समाजाचं आंदोलन चिर चिरडीत काढण्याचा पण खूप प्रयत्न झाला आणि काल एक इशारा दिला होता की mumbai खाली करा. मनोजदादांनी गोळ्या झाडा जीव गेला तरी चालेल, mumbai खाली करणार नाही आणि लोकांनी पण mumbai खाली करू नका असा संदेश दिला होता. आणि इथं असणाऱ्या आम्ही त्यांना पाठबळ देणाऱ्या मराठा समाजाने जागोजागी आज उपोषण केले. आज सकाळपासून इथं मराठा महासंघाने, सर्व समाजाने, इतर संघटनांनी पण इथून पाठिंबा दिला आणि त्या सगळ्याचा मेसेज सरकारपर्यंत गेला हे आपल्याला मान्य करावं लागेल. सरकारने दिशाभूल करून काल खोटे नाटे वकील तिथं कोर्टामध्ये सादर करून जे चुकीच्या पद्धतीने रस्त्यावर आंघोळ्या केल्या, पत्ते खेळले, हे आपले लोक नव्हते. हा
आनंद साजरा करत त्याबद्दल काय सांगा?
आज आनंद साजरा करत असताना नक्कीच आनंद आहे, पण त्या पाठीमागं आमचे कितीतरी बलिदान गेलेले आहेत. पहिलं पण इथं अण्णासाहेब पाटलांचं आहे, त्याच्यानंतर कित्येक मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. एवढा अंत बघायची गरज नव्हती. आनंद साजरा करताना नक्कीच खूप आनंद आला असता, परंतु अशा परिस्थितीमध्ये आम्ही आनंद साजरा करतोय, पण त्याचं दुःख पण आहे ना, इतक्या लोकांचं बलिदान गेलंय त्याचं. तर त्या पद्धतीने इतका कुठल्याही समाजाचा समाजाने सरकारने छळ करू नये. आम्ही वैयक्तिक कुठल्याही माणसावरती कधीच टीका केली नव्हती, परंतु समाज माध्यमावरती हे ब्राह्मण आहेत म्हणून ह्यांच्यावरती टीका करतात असं नाही. आज तुम्ही सत्तेत आहेत म्हटलं आम्ही तुम्हालाच मागणार.
तर पाहतोय की कशा पद्धतीने हा जो काही लढा आहे तो लढा यशस्वीतेकडे पुढे चालत चाललेला आहे आणि त्या माध्यमातून हे जे मराठा समाजाचे जे काही कार्यकर्ते असतील किंवा मराठा समाजासाठी रात्रंदिवस जो काही लढा आहे तो लढा पूर्ण करण्यासाठी आपल्या जीवनाचं पर्वा न करता बलिदान दिलेल्या जे काही बांधव आहेत त्यांचाही त्यांचाही उल्लेख या यांच्या माध्यमातून केला जातो आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आजचा दिवस हा गोड आहे. या ठिकाणी स्वारगेट चौकामध्ये संपूर्णपणे ही जी लोकं आहेत या लोकांच्या माध्यमातून एक आनंद उत्सव साजरा केला जातोय आणि साखर वाटप करून हा आनंद उत्सव केला जातो आणि ज्या काही जय जय घोषाच्या घोषणा आहेत त्या केल्या जातात पाहायला मिळतोय. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.